नमस्कार, Merak Events प्रस्तुत बंध सप्तपदीचे रंग कर्तव्याचे या कार्यक्रमाच्या आजच्या भागात मी सुप्रिया तुमचं मनापासून स्वागत करते. असं म्हणतात की दिग्दर्शकाच्या सूचनेप्रमाणे वागलं की चित्रपट हा उत्तमच बनतो, पण या दिग्दर्शकाची बायको त्याच्या सूचना ऐकत असेल का? आणि जर का ती निर्माती असेल, ॲडव्हेंचरस असेल, तर मग त्यांच्या संसारात काय गमती जमती घडत असतील? आणि हेच ऐकण्यासाठी आज आपण भेटणार आहोत सुप्रसिद्ध दिग्दर्शक श्री रवी जाधव यांची पत्नी सौ मेघना रवी जाधव यांना. नमस्कार मेघनाताई, तुमचं आजच्या भागात खूप खूप स्वागत.
नमस्कार. Thank you.
सगळ्यात आधी मी विचारेन की स्ट्रीट डान्सरने, एका स्ट्रीट डान्सरने तुम्हाला प्रेमात पाडलं, काय आहे याची गोष्ट?
<laughs> रवी एक स्ट्रीट डान्सर होता. त्या काळी तो ब्रेक डान्स वगैरे करायचा आणि तो माझ्या भावाचा मित्र होता. तर त्याला डान्स शिकवायला म्हणून आमच्या घरी आला आणि माझ मीच त्याच्या प्रेमात पडले इनफॅक्ट. पण मी असं दाखवलं नाही अजिबात. <laughs> I took my time. एकदम आठ दहा दिवस घेतले आणि मग त्यांनी मला प्रपोज केलं आणि ग्रीटिंग घेऊन तो थांबलेला माझ्यासाठी. मी आले, मला ग्रीटिंग दिलं आणि मी त्याच्यात लिहिलेलं if you like me turn back.
हम्म.
आणि मी काही न बघता <laughs> म्हणजे मी गेले निघून. रवीचा बिचाऱ्याचा आठ दिवसामध्ये एकदम असा देवदास झालेला. <laughs> आणि त्या आठ दिवसानंतर मी त्याला हो म्हटलं.
मग त्यानंतर म्हणजे आता असं म्हणता येईल की जेव्हा तुम्ही प्रेमात पडलात त्यानंतरचे दिवस कसे होते आणि लग्न करण्याच्या आधी घरी कसं सांगितलं?
घरी आम्ही पकडलं गेलो आणि ते काय म्हणजे माझ्या घरी तर सांगायची वेळच नाही आली. माझी आई जी होती ना, तिला इन्स्पेक्टर गरुड रवीनी नाव ठेवलं. आईने आम्हाला पकडलं मला आणि तोपर्यंत रवीनी त्याच्या घरी सांगितलं होतं. आणि सो त्याच्या फॅमिलीत तर दे वर व्हेरी ओपन, ते खूप खुश होते.
हम्म.
माझ्या आईने खूप असा ड्रामा वगैरे केला. मग फुल असा एक फुल ऑन, मग माझ्या भावाला असं जा बोलवून आण त्याला, कारण तो मित्रच होता आमच्या घरात यायचा नेहमी.
अच्छा.
असं कसं तू केलंस आणि असं वगैरे वगैरे सगळं झालं. मग रवी बोलला की मी खूप सिरियस आहे. मी पण म्हटलं मी खूप सिरियस आहे. तर ते ते म्हणले बघू आपण, अजून तुमचं शिक्षण व्हायचं आहे, पुढे कसे डेव्हलप होतं आहे ते बघू, मग ठरवू.
हम्म.
आणि आमचं डेव्हलपमेंट बाय गॉड्स ग्रेस खूपच चांगली झाली. म्हणजे माझ्या अभ्यासात पण अकॅडमिक्स माझे चांगले होते. I was doing company secretary, तर तिथपर्यंत मी पोचले. आणि रवीनी पण खूप जे जेमध्ये बरेच असाइनमेंट छान केले, बरेच अवॉर्ड्स मिळवले. तर बाबांना पण खूप अभिमान वाटला त्याचा की नाही, हा मुलगा खरंच सांगतोय तसं तो करतोय.
हम्म. बरोबर.
आणि आमचं स्वप्न होतं लग्नाच्या आधी स्वतःचं घर व्हावं.
हम्म.
आणि बाबांची ती एक छोटीशी अट होती की घर पाहिजे. तर रवीने करून दाखवलं. <laughs> लग्नाआधी आमचं घर होतं डोंबिवलीला. सो मग काय त्यांना नाही म्हणायला काही जागाच उरली ते.
क्या बात है. अगदी अगदी. आणि तुम्ही निर्मिती क्षेत्रात आहात, म्हणजे बालक पालक, नटरंग आणि बरीचशी न्यूड या चित्रपटांची निर्मिती तुम्ही केलेली आहे. तर या चित्रपट निर्मितीमध्ये उतरावं असा निर्णय कसा घेतला, प्रोत्साहन कसं मिळालं याचं?
ॲक्च्युली सांगू का, आमच्या दोघांचं रिलेशन असं होतं की रवी तू ड्रीम्स बघ, मी आहे तुझ्याबरोबर. मराठी चित्रपटाचे जे चाललं होतं त्या काळामध्ये.
हम्म, हम्म.
तो बोलला की नाही नाही काहीतरी केलं पाहिजे फिल्म्समध्ये आणि हे यूथ आला पाहिजे थिएटरमध्ये.
हम्म.
आणि म्हटलं मग काय विचार आहे तुझा? तर म्हणे मला तमाशापट करायचं. म्हटलं अरे तमाशा आपलं क्षेत्र नाही आहे आणि ही फिल्म तर आपलं क्षेत्र नाहीच आहे. तो म्हणे नाही आपण करूया. तर जेव्हा तो बोलला आपण क-, मला करायचं आहे आणि मी त्याचं पॅशन बघितलं ना, तीन वर्ष त्याचं काम चाललेलं नटरंगवर, ते पॅशन बघून मी म्हटलं नाही ह्याला कोणीतरी अंडरस्टँड करणारच ह्याच्या बाजूनी उभं राहिलं पाहिजे. जर कुठ कुठला निर्माता मग तो एवढ्या तेवढ्या पैशासाठी किंवा काही गोष्टींसाठी जर त्यांनी ह्याला दाबलं, सप्रेस केलं तर तो जे ड्रीम बघतोय ते होणार नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि म्हणून मग मी ठरवलं की मीच करते ह्याचं प्रोडक्शन.
आणि त्यानंतर मग बालक पालक, अर्थात एक मैलाचा दगड आपण ज्या चित्रपटांना म्हणतो त्यातील एक तो चित्रपट आहे.
हो,
या चित्रपटाची निर्मिती, त्याची संकल्पना कशी सुचली?
ॲक्च्युली बालक पालक आमच्या घरीच त्याचा थॉट आला, कारण माझा मुलगा तेव्हा अकरा बारा वर्षाचा होता आणि त्याला काही प्रश्न निर्माण होते आणि तो ओपन होत नव्हता आमच्याशी. तर तेव्हा मला जाणवायला लागलं काहीतरी आहे, काहीतरी चुकतंय. एक आणि मग ते तो ज्या पद्धतीने स्वतःला एक्सप्लोअर करत होता तर रवीला असं वाटत होतं की कुठेतरी माझा आणि त्याचा कनेक्टच नाही आहे म्हणजे, तर हे काय आहे?
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग ते त्याचा जेव्हा स्टडी करायला सुरुवात केल्यावर लक्षात आलं की येस, ह्या जो ग्रोईंग एज असतो ह्याच्यामध्ये उलट मुलांना जास्त गरज असते पालकांची. आणि मग ती तिथून ही एकांकिका नेमकी त्या वर्षीच्या कॉम्पिटिशनमध्ये जिंकली आणि रवीने ती बघितली, बोलला नाही हाच विषय, जे आपण घरी जर माझं जे होतंय ते मला सोल्युशन इथे मिळालं, आता मला ते सगळ्यांना द्यावं लागेल. आणि बालक पालकची सुरुवात तशी झाली.
अप्सरा आली या गाण्यातला सोनाली कुलकर्णीचा जो कॉस्ट्युम आहे तो अतिशय गाजला, वेगळा आहे, मादक आहे आणि त्यामध्ये एक वेगळंच सौंदर्य, म्हणजे अप्सरा नावाला अगदी साजेसं. हा कॉस्ट्युम डिझाईन करताना तुमच्या डोक्यात काय विचार होता?
मुळात नटरंगचंच आम्ही ज्यांना कॉस्ट्युम हा माझा फोटे नव्हता, म्हणजे फिल्म कॉस्ट्युमचा माझा फोटे नव्हता.
अच्छा.
डान्स करत असल्यामुळे मला कलर कॉ कॉर्डिनेशन आणि सगळं बाकी सगळं कळ कळायचं. तर नटरंगच्या सेटवर आम्ही पहिल्या दिवशी गेलो आणि जे आमचे कॉस्ट्युम करत होते ते आलेच नाहीत, ते पळून गेले.
आ.
<laughs> हा आमचा पहिला दिवसाचा अनुभव होता की कॉस्ट्युम कॉस्ट्युम डिझायनरच नव्हता सेटवर. मग लकीली असं झालं की डे वनपासून मी इन्व्हॉल्व्ह होती त्याच्याबरोबर सगळं डिझायनिंगमध्ये, कलर कॉर्डिनेशनमध्ये सगळं, त्यामुळे मला माहिती होते प्रत्येक कॅरेक्टरचं काय आहे. आणि लकीली तो जो सगळे कॉस्ट्युम होते मी स्वतःबरोबर घेऊन आलेले.
हम्म, हम्म, हम्म.
आणि अजय अतुलला अप्सरा ही खूप ग्रँड खूप ग्रँड सेटवर अशी मोठ्या पायऱ्यांवरनं उतरणारी परी असं पोर्ट्रे करायचं होतं.
हम्म.
आपण रियालिटीमध्येच खेळूया, we can't go beyond reality. तर मग मग अप्सरा कशी घडवायची? मग माझ्याकडे एक जवळजवळ एक अकरा मीटरचा जॉर्जटचा कपडा होता आणि एक लेस त्यांनी मला अशी अर्धवट ठेवून दिलेली.
हम्म.
मग आम्ही आमच्याबरोबर ज्या नऊवारी नेसवणार आहेत त्यांना म्हटलं तुम्ही हिला नऊवारी घाला.
तिला मी बॉर्डर लावून घेतली आणि म्हटलं ही घाला, म्हटलं बघू काय काय. मग सोनालीने नऊवारी घातल्यानंतर लिटरली ती दाभण जी सुई असते ती घेतली आणि शिवलाय हा तो असा पकडून पकडून सगळी ती साडी शिवली आहे सोनालीच्या अंगावर आणि असं तो पूर्ण कॉस्ट्युम तयार झाला. कारण आम्हाला जिथे हवं होतं इथे ते प्रॉपर वगैरे ते येत नव्हतं, because ते केलं नव्हतं, जॉर्जेट मटेरियल होतं.
जॉर्जेट होतं आणि
हा जो अप्सरेचा आयकॉनिक कॉस्ट्युम आहे तो असा घडलाय.
आणि खूप सुंदर आहे तो, अगदी लक्षात राहण्याजोगा.
हो हो
आता मला वाटतं हे तुम्ही कॉस्ट्युम डिझाईन करू शकता, ही गोष्ट तुम्हाला त्या सेटवर कळली, पण त्या व्यतिरिक्त देखील तुम्ही कुचिपुडी डान्सर आहात आणि तुमच्यात बरेचसे गुण आहेत. तुमच्या साहसाविषयी देखील आम्ही बरंच ऐकलंय, त्याविषयी काय सांगाल?
हो हो कुचिपुडी मी ॲक्च्युली रवीमुळे सुरू केलं शिकायला. मी कथ्थक डान्सर होते आणि त्यांनी मला इंट्रोड्यूस केलं या गुरु विजयप्रसाद यांच्याशी आणि ते म्हणलं की तू हे शिक. आणि तेव्हापासून मी जो जो आत्ता अजूनही मी करते कुचिपुडी, अजूनही आमचे शोज होतात. तर आता झाले पंचवीस तीस वर्ष झाली करते आहे मी कुचिपुडी आणि खूप शोज केले. खूप जवळच आहे. <laughs> डा काही नसेल तर डान्स हे एक.
बरोबर. आणि त्याविषयी तुमच्या ॲडव्हेंचर विषयी?
आणि ॲडव्हेंचर, मी खूप ॲडव्हेंचरस आहे. मला आत्ताही सांगितलं इथून उडी मारायची तर आय मी पहिली असेल सगळ्यात की मी सगळ्यात पहिला ट्राय करणार. तर मी मी एक स्कूबा डायव्हर आहे. मी मला खूप आवडतं अंडर वॉटर वर्ल्ड. आता एकशे पन्नास डाईव्ज होणार आहेत माझे.
वा.
सो मी आणि माझा मुलगा, हे मी माझ्या मुलाबरोबर सुरू केलं आणि आम्ही दोघं, म्हणजे आई मुलगा असं रिलेशन नाही आहे, आम्ही डाईव्ह बडीजच म्हणतो एकमेकांना.
हम्म.
तर आम्ही दोघं मिळून वेगळ्या वेगळ्या वर्ल्डमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन डायव्हिंग करतो.
बरं, आता जसं चित्रपटांच्या दिग्दर्शनाविषयी आपण बोललोच, घरातले दिग्दर्शक कोण आहेत? कोण कोणाच्या सूचना ऐकतं?
नुसतं घरातच नाही, एंटायर फॅमिलीमध्ये थोडासा माझा कमांड आहे.
अच्छा.
हो, कारण मी फायनान्स बॅकग्राऊंडची असल्यामुळे आणि माझं खूप प्लॅनिंग आहे सगळ्या गोष्टींमध्ये, तर त्यामुळे सगळेच काहीही करायचं असेल तर सल्ला घ्यायला येतात. तर ती सवय सुरुवातीपासून लागली आणि आता झाली म्हणजे thirty three thirty four years होत आले, तर आम्ही सगळे एकत्र होतो.
हम्म.
त्यामुळे रवीचं पण तीच सवय झाली की काही झालं की डिस्कस करून विचारून करायचं. म्हणजे घरात थोडासा माझा कमांड आहे.
<laughs> पण सर पती म्हणून कसे आहेत?
<laughs>
म्हणजे घरातला त्यांचा स्वभाव, त्यांचं वागणं याविषयी.
ॲक्च्युली मी म्हण नेहमी म्हणते की माझे दोन नाही तीन मुलं आहेत, कारण अक्षरशः इतका हळवा आणि म्हणजे कधी कधी माझा अंश जो यंगर सन, म्हणजे तो पण कधी कधी रवीला हे करतो की अरे काय असं आहे का, <laughs> म्हणजे घरात तो एकदम शांत हळवा आणि म्हणजे खूप इमोशनल आहे, खूप जास्त इमोशनल.
आणि अथर्व आणि अंश आणि सर तिघांचं बॉन्डिंग कसं आहे?
थोडंसं अनसेड बॉन्डिंग आहे, म्हणजे ते असं खूप असं एक्सप्रेस नाही करत एकमेकांच्या बाबतीत, पण सगळीकडे कनेक्ट आहे. म्हणजे रवीला सगळं माहिती असतं अथर्व काय करतोय आणि सगळ्यांच्या मधली एक कडी आहे ती मी आहे.
हम्म.
त्यामुळे म्हणजे अथर्वला पण काही रवीला सांगायचं असेल तो मला कॉल करणार, मग हे असं असं मला सांग, मग अरे तू डायरेक्ट बोल ना, किंवा मग मी फोन लावते आणि मग रवी कॉलवर येणार, मग तो बोलणार, असं थोडंसं त्यांचं. आणि दुसरं म्हणजे ना तिघं पण क्रिएटिव्ह आहेत, तिघांचं वेगळं स्टाईल आहे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे मोठा आणि रवीचं तर पोल अपार्ट स्टाईल्स आहेत, पण खूप स्ट्रॉंग क्रिएटिव्ह दोघं पर्सन असल्यामुळे त्यांचे जे वेगळे क्लॅशेस असतात त्याच्यातनं काहीतरी वेगळं चांगलंच घडतं ऑफकोर्स, पण तो तो थोडासा त्यांचा एक क्रिएटिव्ह भाग आहे.
हम्म.
आणि ते त्या सगळ्यांचा लाडा लाडूबाई म्हणजे आमचं छोटं आहे, तर ते ते मग काही झालं की त्याला पुढे करतात मग सगळे, आता तू बोल, म्हणजे मग जर काही टेन्शन होत असेल ना तर तो रिझॉल्व्ह करतो, <laughs> सगळं हँडल होतं.
हम्म. सगळं हँडल होतं.
हो, पण ते तिघांचा बॉन्डिंग म्हणजे टचवूड असंच राहू दे. <laughs>
मेघनाताई, न्यूड हा तुमचा जो चित्रपट तुम्ही निर्मिती केलेली आहे, या चित्रपटाचा विषय अगदी वेगळ्या धाटणीचा होता, खूप धाडसी विषय होता. तर एक स्त्री म्हणून हा थॉट कसा आला आणि हा विषय तुम्ही कसा हँडल केला?
रवी जे जेमध्ये शिकलेला आहे, जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये. आणि जे जे स्कूलमध्ये एक सेक्शन असतं न्यूड आर्ट म्हणून, त्या ह्याचं नावच न्यूड आहे, त्या सेक्शनचं नावच न्यूड आहे.
अच्छा.
तर तिथे न्यूड पेंटिंग्स करतात मुलं बसून आर्टिस्टिकली. आणि मी बऱ्याचदा जे जेमध्ये जायचे रवीला भेटायला, तर तेव्हा मी बघितलं, ते जर तुम्ही बघाल ना, एक पेंटर आणि एक मॉडेल हे रिलेशनच वेगळं आहे. म्हणजे त्या पेंटर तो इतका मग्न झालेला असतो की त्याला त्यातली न्यूडिटी काहीच नाही दिसत. तो ती मॉडेल बसली आणि तिथलं त्या त्याच्यातलं सौंदर्य. आणि मी पेंटिंग्स पण ऑब्झर्व केलेले ना, एकाच्या अँगलनी काहीतरी त्याला वेगळं दिसतंय, दुसऱ्याच्या अँगलनी काहीतरी वेगळं आहे, तिसऱ्याच्या अँगलनी काहीतरी वेगळं आहे.
हम्म.
सो जेव्हा आम्ही लक्ष्मीची स्टोरी ऐकली पूर्ण, तर ती ॲक् त्यातली इनसाइड स्टोरी ही होती की अरे ही तर एक आईची स्टोरी आहे, की आई तिच्या मुलाला सांभाळण्यासाठी ती आज न्यूड मॉडेल म्हणून काम करते.
हम्म. बरोबर.
आणि हा किती सुंदर आणि प्युअर विषय आहे, याच्यामध्ये काहीही वल्गॅरिटी नाही आहे किंवा काही, आणि व्हेरी आर्टिस्टिक.
हम्म.
आणि जे जी जी लोकं त्याच्याबरोबर जोडत गेले ते सगळेच त्या बॅकग्राऊंडचे होते.
हम्म.
त्यामुळे अमलेंदू म्हणा, रवी होता, त्या ॲक्च्युअल आम्ही जे मूवीमध्ये पण जे कॅरेक्टर्स वापरले, जे पेंटर्स होते, ते जे जेचेच खरे स्टुडंट्स आहेत. म्हणजे त्यामुळे त्यांना हे त्यांच्यासाठी हे रोजचं होतं. सो त्या ते जे ट्रू एक्सप्रेशन्स आम्हाला हवे होते ते त्यांच्यातनं मिळाले. सो न्यूड एक वेगळीच जर्नी आहे, पण म्हणजे विषय असा होता आणि सेटवर लिमिटेड लोकं असणं गरजेचं होतं. आम्हाला त्यांना कुठेच छायाला किंवा कल्याणीला कुठेच अनकम्फर्टेबल करायचं नव्हतं, म्हणून लिटरली आम्ही पंधरा पंधरा जणच
हम्म, हम्म.
हम्म.
पंधराचं युनिटच असायचं आमचं. तर त्या त्यामध्ये आम्ही काही सगळी कामं केली आहेत. म्हणजे you will not believe, आम्ही स्पॉट बॉयपासनं सगळे कोण आहे, आता ही प्रोड्युसर आहे, हे डिरेक्टर आहे, ते कॅमेरामॅन आहे, असं काही नव्हतं. आम्ही लिटरली म्हणजे मी एक एका ह्याचं उदाहरण देईल की एक आमचा सीन चाललेला, न्यूड पेंटिंग करणार होता, ॲक्च्युअल आर्टिस्ट होते ते, तर त्यांना ते एकदा सुरू झाले ना की ते थांबत नाही.
बरोबर.
आणि कल्याणीला खूप घाम येत होता म्हणून मग आम्ही ए सी बाहेर ठेवलेला आणि ॲनाकोंडा रूममध्ये होता.
हम्म, हम्म.
तर मी अडीच तास ॲनाकोंडा खांद्यावर धरून उभी होती. <laughs> हो, कारण ते कंटिन्युअस त्यांना पेंटिंग करायचं होतं, ते थांबत नाहीत मध्ये एकदा स्टार्ट झाले.
अडीच तास?
आणि कल्याणी अडीच तास त्याच पोजमध्ये बसलेली. इनफॅक्ट तर एक पेंटिंग तर दिवसभर चाललं, त्याच्यात तेव्हा चार पाच आर्टिस्ट बसून करत होते, कल्याणी आठ तास बसलेली.
हम्म, हम्म. किती मेहनत असते.
खूप मेहनत, खूप मेहनत. आणि छाया तर बोलायलाच नको तिच्याविषयी काही, शी is way आहे. म्हणजे म्हणजे इवन आम्ही नसीर नसीरुद्दीन शाह पण त्यांनी पण एक सीन केला आहे त्याच्यामध्ये, त्यांना पण त्यांनी पण जेव्हा पूर्ण चित्रपट बघितला लिटरली त्यांच्या डोळ्यात पाणी आलं.
हम्म.
ते म्हटले की ये कुछ इसको तो स्कूल्स में दिखाओ, म्हणतो इसको सबको सिखाओ ये क्या है. <laughs> पण आहे आहे आता now we are getting very good comments, लोकांचे रिॲक्शन्स येतात ते वाचून बरं वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. आत्ताचा काळ थोडा बदलत चाललाय असं आपण म्हणूया.
बदलत पण चाललाय.
राष्ट्रीय पुरस्कार तुमच्या नटरंगला आणि न्यूडला, आणखी पण बरेच चित्रपट आहेत ज्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाले. काय फिलिंग होतं त्यावेळी?
नटरंगच्या वेळेला तर म्हणजे that was our first film आणि आम्हाला रिस्पॉन्स मधनंच आम्ही बाहेर पडत नव्हतो की अरे एवढा प्रचंड रिस्पॉन्स मिळाला, इतका चालतोय सगळीकडे सिनेमा.
हो.
आणि त्याच्यानंतर आम्ही आपलं मला असं वाटतं काहीतरी शूटच करत होतो की हा आता नेक्स्ट असेल आणि त्याच्यासाठी आपण कामच चाललेलं आमचं. आणि आम्हाला फोन यायला लागले, कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन, अरे तुम्हाला नॅशनल अवॉर्ड. म्हटलं काय नॅशनल अवॉर्ड कसला? तर म्हणे अरे तुमच्या सिनेमाला नॅशनल अवॉर्ड मिळाला आहे. आणि we were like my God, पहिला सिनेमा पहिला नॅशनल अवॉर्ड हे हे वेगळंच काहीतरी एक फिलिंग आहे. आणि ते खूप आम्ही आयुष्यभर चेरिश करू ऑफकोर्स. पण त्याच्यानंतर नटरंगनंतर बाल बालगंधर्वला नॅशनल अवॉर्ड मिळाला, त्यानंतर बालक पालकला इंटरनॅशनल सगळे अवॉर्ड्स मिळाले.
हम्म. तुमच्या दोघांच्या संसारामधले गोड किस्से असतील, अनेक किस्से असतील, पण त्यातला एक जबरदस्त किस्सा आम्हाला ऐकायला आवडेल.
आम्हाला दोघांनी आम्ही लग जसं मी म्हटलं लग्नाच्या आधीच घर केलेलं, मग घरातल्या छोट्या छोट्या वस्तू, आता एक तर पैसे कमी, त्यात काही गाडी बिडी आपल्याकडे नव्हती, तर रवीकडे एक स्कूटर होती, तर म्हणजे बाबांची स्कूटर, तर त्या बाबांच्या स्कूटरवरनं आम्ही असं सामान घेऊन यायचो काय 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 छोटं मोठं छोटं मोठं.
हम्म. हम्म.
तर मला एक दिवस असा एवढा मोठा वास आवडला आणि तो आता घ्यायचाच, म्हणजे आता आवडलाय तर घ्यायचाच. मग आम्ही दोघं I think नवी मुंबईवरनं घेतलेला तो, वाशीवरनं, राईट, वाशीवर आम्ही दोघं, मी स्कूटरच्या मागे वास असा धरून आणि रवी पुढे, आणि पूर्ण असा सगळा ट्रॅफिकला, म्हणजे सगळ्या सगळ्या ट्रॅफिकचा ओरडा खातच इनफॅक्ट असा तो डोंबिवलीपर्यंत घेऊन गेलेलो.
बरं, आता हे तर झाले गमतीशीर किस्से. एखादा असा क्षण की ज्यावेळी तुम्ही खूप भावनिक झालात?
सगळ्यांनाच माहिती आहे आता माझ्या छोट्या मुलाला कॅन्सर होता. He was detected with blood cancer. आणि एक असं काहीतरी क्रिटिकल मोमेंट आलेला की डॉक्टर बोलले की नाही, आता ह्याला ट्रान्सप्लांटच करावं लागेल, कारण ती जी औषध होती ती त्याच्यावर रिॲक्ट करत नव्हती. सो आम्हाला म्हणजे रवी इथे, मला त्याला घेऊन बँगलोरला जायला लागलं. तिथल्या हॉस्पिटलमध्ये मी त्याला ॲडमिट केलेलं. तर म्हणजे खूप स्ट्रॉंग डिसिजन्स होते की आता काय करायचं. आणि तेव्हा लकीली असं देवाची कृपा म्हणा किंवा कोण देव असं कोणालाही पाठवतो मेसेंजर त्याचा, असा एक व्यक्ती आमच्या लाईफमध्ये आला आणि त्यांनी बोन मॅरो ट्रान द्यायला तो रेडी झाला म्हणजे.
हम्म.
आणि मग शेवटी त्याचं बोन मॅरो ट्रान्सप्लांट झालं आणि now he is fit and fine, touchwood.
छान.
आता सहा वर्ष झाली आहेत, he is recovered. आणि खूप आम्हाला म्हणजे आता ती एक आमची एक फॅमिली आम्हाला जोडली गेली आहे.
वा,
<laughs> तर मी सगळ्यांना तेच म्हणेल की I think कुठे घाबरून जाऊन ना हार नाही मानायची. म्हणजे तेव्हा माझा हा साहसी साहसी लोकं मला म्हणायचे, पण आत्ता मला त्याच्यासाठी जास्त ॲप्रिशिएट करतात की तुझा साहसी ॲटिट्यूड तिथे कामाला, की घाबरून मागे नाही वळलीस. आई आपल्या मुलांसाठी काही करू शकते, हे माझं माझा अनुभव आहे. आणि मुलांसाठीच नाही, इनफॅक्ट मी सांगू का, घरातली स्त्री ही तिच्या संसारासाठी किंवा तिच्या फॅमिलीसाठी ती काही करू शकते. म्हणजे आपल्याला वाटत असतं डायरेक्टली इनडायरेक्टली ती करतच असते. कोणी कोणा कोणाचं असं खूप दिसतं, काही लोकांचं दिसत नाही, पण ते सटली का असेना ना त्या करत असतात.
खरंय.
Not only for म्हणजे आपला नवरा, मुलं हेच नाही, त्यांच्याशी जोडलेली सगळ्या लोकांसाठी ते करत असतात.
तुम्ही दोघांनी मिळून घेतलेला एखादा निर्णय असेल आणि तो आज तुम्हाला असं वाटत असेल की हा निर्णय आमचा अगदी योग्य होता, अशी कुठली गोष्ट आहे?
दोघांनी मिळून घेतलेला निर्णय म्हणजे फिल्म इंडस्ट्रीत येणं.
हम्म.
म्हणजे मला कोणालाच कॉन्फिडन्स नव्हता ॲक्च्युली. सगळ्यांनी रवीला म्हटलेलं की नाही, इवन त्याच्या ऑफिसमधले पण सगळे म्हटले फिल्म इंडस्ट्रीचा काही भरोसा नाही आहे, तू एवढा चांगला पगाराची नोकरी सोडून तुला आत्ताच मूल दुसरं सेकंड चाइल्ड झालं आहे.
हम्म.
मग घरचे पण नाही म्हणत होते की नाही नाही, कारण घरच्यांना थोडं होतं बापरे नोकरी सोडून काहीतरी बिझनेस म्हणजे. पण रवीला म्हटलं नाही तू कर, तू करशील म्हटलं, तू एकदा सिरियस झालास तर तू करशील.
ताई, आता इतक्या वर्षांनंतर कसं वाटतंय की तुमचा संसार जो यशस्वी झाला, या यशस्वी संसाराचं सूत्र काय?
काही नाही रे, एक दोघं जण जर चिडके असतील ना तर एकाने थोडं शांत राहावं त्या मोमेंटला, हे की आहे सगळ्याचं. दोघं जर भाडा करायला लागले ना तर काही होत नाही. आपल्याला माहिती असतं की आपण प्रेम करतो एकमेकांना, आपण प्रेम करतो आपल्या माणसांवर. सो कधी कधी एक स्टेप बॅक घेणं ना, हा हे हे पण यशच आहे त्या. पण तुम्ही कुठल्या मोमेंटला स्टेप बॅक करताय ना हे खूप महत्त्वाचं.
बरोबर.
सो तेच हेच की आहे, सूत्र आहे.
सूत्र आहे.
<laughs> आणि या घरची स्त्री हिने खूप असं नेहमी हॅप्पी राहावं की पूर्ण घर हॅप्पी राहतं.
तुमच्या स्वभावातून आम्हाला ते दिसतच आहे.
<laughs>
खूप छान गप्पा झाल्या, मस्त मोकळ्या प्रामाणिक गप्पा झाल्या. पण या गप्पांनंतर आता आपण घेणार आहोत रॅपिड फायर. आणि रॅपिड फायर मध्ये मी तुम्हाला विचारणारे प्रश्न, त्याची पहिली उत्तरं जी काही मनात येतील तुम्हाला द्यायची आहेत.
बापरे.
पहिला प्रश्न आहे, सरांनी दिग्दर्शित केलेला तुमचा आवडता चित्रपट?
न्यूड.
तुम्ही डिझाईन केलेला कॉस्ट्युम जो सरांना खूप आवडतो?
बालक पालक.
तुमचा आवडता अभिनेता?
ऋतिक रोशन.
आवडता दिग्दर्शक? सरांचं नाव नाही घेऊ शकत.
संजय लीला भन्साली.
कुठल्या अभिनेत्रीसाठी कॉस्ट्युम डिझाईन करायला आवडेल?
माधुरी दीक्षित.
तुम्ही दोघांनी एकत्र मिळून पाहिलेला पहिला चित्रपट किंवा नाटक?
कयामत से कयामत तक.
सरांना काय सल्ला द्याल?
बारीक हो बाबा, फिटनेसकडे लक्ष दे.
एखादं सिक्रेट जे आज सरांना सांगायला आवडेल?
कधी कधी लपून लपून मी त्याच्या जेवणात तूप घालते जे त्याला अजिबात आवडत नाही.
दोघांमधले विरुद्ध गुण कोणते?
सगळे गुण विरुद्ध आहेत, आमचं काहीच नाही मिळत साम्य.
चित्रपट क्षेत्रात नसतात तर?
मी कुठेतरी ॲडव्हेंचरमध्ये असते, हिमालय विमालय.
निर्माती म्हणून कुठल्या विषयावर चित्रपट बनवायला आवडेल?
स्कूबा डायव्हिंगवर, अंडर वॉटर वर्ल्ड.
संसार म्हणजे काय?
सगळ्यांना एकत्र घेऊन पुढे जायचं आणि मोठं व्हायचं.
खूप छान वाटलं आज तुमच्याबरोबर या गप्पा मारताना आणि खूप मजा आली, खूप शिकता आलं तुमच्याकडून. जे तुमचं फायटिंग स्पिरिट आहे हे आमच्या प्रेक्षकांनाही आज कळलेलं असेल <laughs> आणि तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल मनापासून आभार.
ही सुंदर संधी दिल्याबद्दल Merak Events खूप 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 आभार.
दिग्दर्शकाची पत्नी आणि निर्माती अशा दोन्ही भूमिका बजावत आपला सुंदर संसार डिझाईन करणारी आजची फायटर दुर्गा, ज्यांच्याशी आपण आज गप्पा मारल्या. पुढच्या वर्षी पुन्हा भेटूया दुर्गेच्या नऊ रूपांना एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.